कॅप लावलेला गावडे, सर्वांचा सोन्या, दुधोंडीचा पोरगा.
उठा की. ए उठा.
अगदी सगळी मोठी मैदानं गाजवतो सगळी. आणि दुधोंडीचा गावडे विजय म्हणून आम्हाला नाव घ्यायला भाग पाडतो.
पाणी पाणी.
आणि कब्जा घेतला प्रताप ठाकूरचा.
ऐ ए पाणी.
जरा फिरत राहावा. ओंकार मधने आलाय, ओंकार मधने.
तिथं घालून टाकतो. चडीला हात टाका.
शबास शबास. कसा आहे बघा, वाटत आहे का घरात का असा असावा?
साईडला टाकेल ती.
कसा आहे पोरगा?
चडीला हात टाका की.
वडील काय करत्यात?
चडीला हात टाका तुम्ही.
पलूस कुंडल वडाप करत्यात, वडाप वडाप बनतो. आणि हो फ्रंट चालतो प्रदीप ठाकूर विजय.